नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, मका, हळद आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत चांगली वाढ झाली होती. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट चोपन्न डॉलर प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे नव्वद डॉलर प्रतिबुशेल्सवर पोहोचले होते. पण दुपारनंतर दरात काहीशी नरमाई येत गेली. देशातील बाजारातही दरात क्विंटल मागं पंचवीस ते पन्नास रुपयांपर्यंतची सुधारणा काही बाजारांमध्ये दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा टिकून राहिल्यास याचा फायदा देशात भाव सुधारण्याला होईल, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावात एका मर्यादेत चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारी सत्याहत्तर पॉईंट बावन्न सेंट प्रतिपाऊंडवर आले होते, तर देशातील वायदे काहीसे वाढून एकोणसाठ हजार रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते. बाजार समित्यांमधील भावपातळी मात्र सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. तर बाजारातील आवक काल सदोतीस हजार पाचशे गाठींपर्यंत झाली होती. बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे, याचा आधार पुढच्या काळात कापूस भावाला मिळेल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भावपातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाचीही खरेदी सुरूच आहे, त्यामुळे मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. यंदा उत्पादन घटले, पण हळदीला चांगली मागणी आहे, त्यामुळे ऐन अवकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यामुळे हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील नरमाई मागील काही दिवसांपासून कायम आहे. टोमॅटोचे भाव बहुतांश बाजारांमध्ये आता एक हजार रुपयांच्या घरात आहेत. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव सहाशे रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.